एकीकडे उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू असला तरी दुसरीकडे खो खोच्या कुंभमेळ्याची मात्र सांगता झाली आहे. आठवडाभर रंगलेल्या या वर्ल्ड कप चॅम्पियनशिपमध्ये अपेक्षेप्रमाणे भारताने बाजी मारली. पुरुष आणि महिला या दोन्ही गटातील विश्वविजेतेपद भारताने मिळवत आम्हीच या खेळातील राजे असल्याचं दाखवून दिलं. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करते. पहिला महिला क्रिकेटचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सात मध्ये झाला होता. पहिल्यांदा इतक्या छोट्या फॉर्मॅटमध्ये खेळवल्या गेलेल्या क्रिकेटच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये भारतानं बाजी मारली होती. त्यांनी शेजारील देश पाकिस्तानला हरवत पहिल्याच वर्ल्ड कपला गवसणी घातली. फरक इतकाच की हा वर्ल्ड कप भारताच्या भूमीवर झाला नव्हता. असेच काहीसे एकोणीस जानेवारीला घडलं. kho kho खेळाचा पहिला वहिला वर्ल्ड कप आणि याच वर्ल्ड कपमध्ये भारताच्या पोरांनी आणि पोरींनी दमदार खेळ करत वर्ल्ड चॅम्पियनशिपचा खिताब पटकावला. त्यांनी आपला शेजारील देश नेपाळच्या चारी मुंड्या चीत करत पहिल्या वर्ल्ड कप खिताबावर आपलं नाव कोरलं. नवी दिल्लीच्या इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये आठवड्याभरापासून ही स्पर्धा सुरू होती. तेरा जानेवारीपासून सुरू झालेल्या या स्पर्धेचे फायनल सामने एकोणीस जानेवारीला खेळवण्यात आले. एरवी क्रिकेटला पाठिंबा देणारे भारताचे चाहते यंदा खो खोलाही सपोर्ट करताना दिसले. भारताच्या महिला आणि पुरुष संघानं सुरुवातीपासूनच एकही सामना न गमावता फायनल गाठली होती. फायनल सामन्यातही दोन्ही संघांनी प्रतिस्पर्ध्यांवर आपले वर्चस्व कायम ठेवले होते. दोन्ही संघाचे प्रतिस्पर्धी हे नेपाळचे खेळाडूच होते. पुरुष संघानं फायनलमध्ये नेपाळला चोपन्न छत्तीस असं हरवलं, तर दुसरीकडे महिला संघानं नेपाळच्या संघाला अठ्ठ्याहत्तर चाळीस अशी मात देत खिताब मिळवला. या विजयानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही खेळाडूंचं कौतुक केलंय. देशात आता इतर खेळांचेही सामने प्रेक्षक तितक्याच उत्सुकतेने पाहायला लागलेत, याचं मात्र समाधान वाटतंय. दरम्यान या kho kho विश्वचषकातील महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी गोष्ट म्हणजे पुरुष आणि महिला संघाचे नेतृत्व करणारे हे खेळाडू महाराष्ट्राच्या मातीतले आहेत. भारताच्या पुरुष संघाचं नेतृत्व प्रतीक वायकरने केलंय, तर महिला संघाचं नेतृत्व प्रियंका इंगळे हिने केलं. हे दोन्ही खेळाडू महाराष्ट्रातलेच. प्रतीक वायकर गेल्या चोवीस वर्षापासून हा खेळ खेळत आहे. सुरुवातीला लंगडी खेळायला त्याला आवडायचे, मात्र त्यानंतर त्याची kho kho मधली आवड वाढली आणि त्यातच त्याने करिअर करायचं ठरवलं. गेल्याच वर्षी प्रतीक वायकरनं छप्पन्नाव्या राष्ट्रीय kho kho चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्राला खिताब मिळवून दिलं. दुसरीकडे प्रियंकाचाही तेच. पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये लहानपण घालवलेल्या प्रियंकाला लहानापासूनच खेळाची आवड होती. तिचा धावण्याचा वेग पाहून तिच्या शाळेतील क्रीडा शिक्षकांनी तिला kho kho मध्ये खेळावं असं सुचवलं. तेव्हापासून तिचा हा kho kho मधील प्रवास सुरू झाला. प्रियंकाने आजवर अनेक स्पर्धा खेळल्या आहेत. सुरुवातीला घरच्यांचा थोडा विरोध झाला, मात्र तिने आपल्या खेळाने सिद्ध करून दाखवलं की तिचा निर्णय अयोग्य नाही ते.
खो खोच्या या वर्ल्ड कपच्या निमित्ताने एक नवं ग्लॅमर या खेळाला मिळालंय. तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी प्रसिद्धीही मिळाली आहे. आजवर न ऐकलेली ही खो खोपटूंची ही नावं संपूर्ण जगाला समजली आहेत. खो खोचा हा प्रवास असाच वृद्धिंगत होत राहो आणि भारताला असेच यश मिळत राहो. तत्पूर्वी खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा जिंकलेल्या भारताच्या दोनही संघाचे प्रहारतर्फे अभिनंदन. तुम्हीही तुमच्या अभिनंदनपर शुभेच्छा कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. धन्यवाद.